जानेवारी 2024 या महिन्यातील महत्त्वाचे सण व उत्सव. सुरुवात करूया 3 जानेवारीपासून. 3 जानेवारी बुधवार या दिवशी सावित्रीबाई फुले जयंती आपण महिला मुक्ती दिन म्हणून साजरी करत आहोत. 6 जानेवारी शनिवारी श्री गोंदवलेकर महाराज पुण्यतिथी असेल. 7 जानेवारी रविवारच्या दिवशी सफला एकादशी असणार आहे. ही वर्षातील पहिली एकादशी. त्यानंतर 11 जानेवारी गुरुवारच्या दिवशी मार्गशीर्ष अमावस्या आलेली आहे. या अमावस्येचा प्रारंभ आदल्या दिवशी म्हणजेच 10 तारखेला रात्री 8 वाजून 11 मिनिटांनी होईल आणि तिची समाप्ती 11 तारखेला सायंकाळी 5:30 वाजता होईल. 12 तारखेला 12 जानेवारी शुक्रवारच्या दिवशी स्वामी विवेकानंद जयंती तसेच राजमाता जिजाऊसाहेब भोसले अर्थात आऊसाहेबांची जयंती असणार आहे. 13 जानेवारी शनिवारच्या दिवशी श्री नृसिंह सरस्वती जयंती साजरी केली जाईल. 14 तारखेला भोगी आहे, अर्थात मकर संक्रांतीच्या सणाचा आदला दिवस म्हणजे भोगी. याच दिवशी विनायक चतुर्थी सुद्धा आहे. 15 जानेवारी या दिवशी यंदाची मकर संक्रांत आलेली आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ हा सकाळी 7 वाजून 17 मिनिटे ते सायंकाळी 6:30, 6 वाजून 20 मिनिटापर्यंत आहे. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 16 जानेवारी मंगळवारी आपण संक्रांत करी दिन अर्थात किंक्रांत साजरी करणार आहोत. याच दिवशी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक सुद्धा झालेला होता. त्यानंतर 18 तारखेला म्हणजेच गुरुवारच्या दिवशी शाकंभरी देवीचे नवरात्र हे सुरू होत आहेत. त्यानंतर पुढे जाऊया. 21 तारखेला रविवारी 21 जानेवारी पुत्रदा एकादशी असेल. ही या वर्षातली दुसरी एकादशी पुत्रदा एकादशी. ज्यांना संतान नाहीये, संतान सुख मिळण्यासाठी ही एकादशी महत्वाची आहे. आणि जी पहिली होती सफला एकादशी, कोणत्याही कामामध्ये यश मिळावं, काम सफल व्हावं, जीवनामध्ये यश मिळावं यासाठी ही सफला एकादशीचं व्रत केलं जातं. त्यानंतर 25 तारखेला गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी पहिली पौर्णिमा अर्थात पौष पौर्णिमा या 25 जानेवारी रोजी असेल. या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असं म्हणतात. जसं मी तुम्हाला दाखवलं होतं की 18 तारखेला शाकंभरी देवीचे नवरात्र सुरू झाले होते, तर त्या नवरात्रांची समाप्ती या पौर्णिमेला होते. महत्वाची गोष्ट, याच पौर्णिमेला गुरु पुष्यामृत योग सुद्धा सकाळी 8:15 पासून ते दुसऱ्या दिवशी 7:15 पर्यंत आहे. म्हणजेच सकाळी 8 वाजल्यापासून दिवसभर हा गुरु पुष्यामृत योग असणार आहे. एकतर गुरुवारचा दिवस पुष्य अमृत योग आहे आणि सोबत शाकंभरी पौर्णिमा आहे. हा दिवस फार मोठा असेल. याच दिवसापासून माघ स्नानास सुद्धा सुरुवात होत आहे. 26 तारखेला शुक्रवारच्या दिवशी 26 जानेवारीला भगवान बाबांची पुण्यतिथी भगवानगडावरती, पाथर्डी तालुक्यामध्ये भगवानगड आहे, तर त्या ठिकाणी भगवान बाबांची पुण्यतिथी साजरी केली जाईल. याच दिवशी आपल्या भारताची राज्यघटना ही लागू झाली होती आणि म्हणून हा गणराज्य दिन किंवा प्रजासत्ताक दिन 26 जानेवारीला आपण साजरा करतो.
आणि शेवटचा जो दिवस आहे तो म्हणजे 29 तारखेला, 29 जानेवारी सोमवारी संकष्ट चतुर्थी, या वर्षातली पहिली संकष्ट चतुर्थी लागलेली आहे, ती 29 जानेवारी सोमवारच्या दिवशी असणार आहे. या व्यतिरिक्त काही महत्वाचे दिवस म्हणजे 30 तारखेला, 30 जानेवारीला महात्मा गांधी यांची पुण्यतिथी आपण हुतात्मा दिन म्हणून साजरी करत आहोत. सोबतच जर आपण वरती 28 तारखेला पाहिलं तर लाला लजपतराय यांची सुद्धा जयंती आहे. 17 तारखेला गुरु गोविंद सिंग यांची जयंती आपण साजरी करणार आहोत. सोबतच 23 तारखेला मोठा दिवस आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस, सुभाष बाबूंची जयंती असेल. त्याच दिवशी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची सुद्धा जयंती या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर मित्रांनो, या होत्या काही तिथी की ज्या अत्यंत महत्वाच्या आहेत. जानेवारी 2024 या महिन्यातील महत्वाचे सण व उत्सव. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, कुटुंबियांना शेअर करा आणि आपल्या ओनली मराठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज आपणापर्यंत सातत्याने पोहोचत राहतील. धन्यवाद. ओम नमो नारायणा.